नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dane Sharad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपल्याला परभणी जिल्ह्याचा जो जिल्हा पोलीसचा पेपर झालेला आहे तो आपल्याला मित्रांनो बघायचा आहे. बघा, प्रत्येक पेपरचं आपण विश्लेषण घेत आहोत. आज पाहायचं आपल्याला परभणी जिल्हा. कोणता जिल्हा रे? परभणी जिल्हा आहे. बघा, परभणी जिल्ह्यामधला पहिला प्रश्न होता मित्रांनो. बघा रे, बघा पहिला प्रश्न काय होता बघा, हिमालय हे कोणत्या प्रकारचं नाम आहे म्हणलेलं आहे. हिमालय कोणत्या प्रकारचं नाम आहे मित्रांनो? हिमालय आपल्याला माहिती आहे बघा रे, हिमालय हे काय रे? विशेष नाम आहे. काय आहे? विशेष नाम आहे. बघा, विशेष नाम आपण कोणाला म्हणतो रे? ज्या नामाने जातीचा बोध होत नसून जातीतील विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा, प्राण्याचा यांचा बोध होतो त्याला म्हणायचा विशेष नाम. बघा, हिमालय हे पर्वताचं नाव आहे म्हणून हे ठराविक नाव असल्यामुळं हे विशेष नाम आलेलं आहे. सामान्य नाम का होणार नाही रे? कारण सामान्य नामानं फक्त आणि फक्त जातीचा बोध होतो. कोणाचा होतो रे? फक्त जातीचा बोध होतो, त्याला म्हणायचं आहे सामान्य नाम. भाववाचक नाम काय होत नाही रे? भाववाचक नामामध्ये गुण, धर्म, भाव यांचा बोध होतो म्हणून भाववाचक नाम होणार नाही. यापैकी नाही काही संबंध नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 2 बघा रे, उत्तर आहे विशेष नाम. परभणी जिल्ह्यामध्ये हा प्रश्न पडला होता. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. चला बघा, पुढचा प्रश्न आहे, राजगड हा गडांचा राजा आहे. बघा रे, राजगड हा गडांचा राजा आहे. बघा, राजगड हा गडांचा राजा आहे, हा या शब्दाला अधोरेखित केले, सर्वनामाला अधोरेखित केलं आहे आणि विचारले हा हे सर्वनाम कोणता आहे मित्रांनो? हा आणि तो मराठीमध्ये हे दोन सर्वनाम बघा रे दर्शक सर्वनाम आहेत. काय रे? काहीतरी दर्शवण्याचं काम करतात म्हणून त्याला दर्शक सर्वनाम म्हणलेलं आहे. हा हे सर्वनाम कोण सर्वनाम आहे? दर्शक सर्वनाम आहे. ठेवा, उत्तर आहे आपलं दर्शक सर्वनाम. राजगड हा गडांचा राजा आहे, हा दर्शवाचं काम करायले म्हणून उत्तर आहे दर्शक सर्वनाम. संबंधी सर्वनामामध्ये जो येतो तेव्हा संबंधी सर्वनाम होते बघा रे. सामान्य सर्वनाम आणि अनिश्चित सर्वनाम एकच आहे, त्याच्यामध्ये कोण किंवा काय येतंय परंतु वाक्यात शेवटी प्रश्नचिन्ह येत नाही. आणि प्रश्नार्थक सर्वनामामध्ये कोण व काय येतंय आणि वाक्यात शेवटी प्रश्नचिन्ह येतंय, ह्याच्यामध्ये येतंय सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामामध्ये येत नाही, त्याला म्हणायचं आहे सामान्य अनिश्चित. म्हणून सामान्य होणार नाही, संबंधी होणार नाही, प्रश्नार्थक होणार नाही. उत्तर आहे आपलं दर्शक सर्वनाम मित्रांनो. कोणतं आहे रे? दर्शक सर्वनाम. चला प्रश्न क्रमांक तिसरा आपण बघूया बघा, गटात न बसणारा पर्याय ओळखा म्हणले. काय म्हणले रे? गटात न बसणारा पर्याय ओळखा म्हणले. बघा, दोन्ही भाऊ, पाची पांडव, चारी बहिणी, सर्व रस्ते बघा आहेत त्यापैकी सर्वच्या सर्वचा उल्लेख केला असेल तर त्याला साकल्यवाचक संख्या विशेषण म्हणतात. काय रे? साकल्यवाचक. बघा, साकल्यवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. आता दोन्ही भाऊ, दोन होते दोन्ही पैकी दोन्ही म्हणलेलं आहे. पाचही पांडव वनवासाला गेले, पाच होते पाचचे पाचही गेले. चारी बहिणी, चार बहिणी होत्या, चारी बहिणी पोलीस झाल्या म्हणलं आहेत त्यापैकी सर्वचा उल्लेख केला तर त्याला साकल्यवाचक म्हणतात. आणि याच्यामध्ये काय म्हणले रे? गटात न बसणारा म्हणले. सर्व रस्ते हे अनिश्चित संख्या विशेषण आहे. काय रे? अनिश्चित संख्या विशेषण आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे अनिश्चित संख्या विशेषणाचं उदाहरण आहे. म्हणून उत्तर आपल्या इथे अनिश्चित संख्या विशेषणामधलं सर्व रस्ते हा शब्द किंवा हा पर्याय गटामध्ये बसत नाही, म्हणून त्याला म्हणायचं आहे अनिश्चित संख्या विशेषण. चला पुढचा प्रश्न बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे टिंबटिंब होय. वाक्यांचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय रे? क्रियापद आहे. काय मित्रांनो? क्रियापद आहे. बघा, वाक्यांचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे आहे क्रियापद. बघा, सर्वनाम कोणाला म्हणतो रे आपण? नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम आहे. विशेषण कोणाला म्हणतो रे? बघा रे, आताच पाहिलं आपण, विशेषण कोणाला म्हणायचं आहे? ज्या नामाने बघा रे काय केलं आहे, एखाद्या गोष्टीला गुण धर्म भाव दाखवले, बघा रंग रूप चव दाखवलं गेलं असेल काय असतो? विशेषण होते पूर्णपणे. आणि उभयान्वयी अव्यय काय असतं रे? दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडण्याचं काम उभयान्वयी अव्यय करते. वाक्यामध्ये काय म्हणले? वाक्यांचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे कोण आहे रे? क्रियापद आहे मित्रांनो. काय आहे? क्रियापद आहे. बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद आहे. ही क्रियापदाची व्याख्या आहे. आणि दुसरी एक व्याख्या आहे क्रियापदाची, धातूला लागले असे रूप की ज्यामुळे वाक्यातील क्रियेचाही बोध होतो व अर्थाचाही बोध होतो, त्याला क्रियापद असे म्हणतात. पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. बघा, 3 बरोबर आहे. नामाऐवजी वापरलेला शब्द दोन किंवा अधिक शब्द जोडण्याचं काम करते, दोन किंवा अधिक वाक्य जोडण्याचं काम करते, त्याला म्हणायचं आहे उभयान्वयी अव्यय. बघा, मुलांनो, बघा मुलांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती म्हणले? काय म्हणले रे? विभक्ती कोणती म्हणलेलं आहे बघा मुलांनो, याच्यामध्ये विभक्ती कोणती आहे? याच्यामध्ये मुलांनो मधले मित्रांनो मूल हे मूळचं नाम आहे, त्याला नो प्रत्यय लागलाय. नो प्रत्यय हा आपल्या मराठीमध्ये संबोधन विभक्तीमध्ये येतो. कुठे येतो रे? संबोधन विभक्तीमध्ये येतो. बघा, नो हा प्रत्यय संबोधन विभक्तीमध्ये येणार आहे. उत्तर आहे संबोधन. चतुर्थीचे प्रत्यय कोणते आहेत रे? बघा, स ला ते, स ला ना ते हे द्वितीयाचे आणि चतुर्थीचे एकच पद आहे. सला ते सला ते दोन्ही विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत. जर कर्माला प्रत्यय लागला द्वितीय होते, कर्म सोडून इतर कुठल्याही शब्द लागू द्या चतुर्थी होते. प्रथमामध्ये कोणताही प्रत्यय नसतो, विदाऊट प्रत्ययाची विभक्ती असते, त्याला प्रथमा म्हणतात. आपल्याला प्रश्नामध्ये नो हा प्रत्यय दिला होता. नो हा प्रत्यय मित्रांनो संबोधन विभक्तीचा आहे. मुलांनो याच्यामध्ये हाक मारले आहे म्हणून विभक्ती आहे बघा संबोधन विभक्ती. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, मधुने लाडू खाल्ला आहे. बरे खाल्ला आहे वाक्यामध्ये दुहेरी क्रियापद आहे आणि वाक्यामध्ये संयुक्त क्रिया झालं बघा. संयुक्त क्रियापदामध्ये वाक्याच्या शेवटी आहे ला प्लस आहे. वाक्यामध्ये ला प्लस आहे आला असेल किंवा ल प्लस आहे आला असेल तर याचा काळ होतो पूर्ण वर्तमान काळ. खाल्ला आहे म्हणलंय, खाल्ला होता म्हणलं असतं, बरे ला प्लस होता म्हणलं असतं तर पूर्ण भूतकाळ झालं असतं. ला प्लस खाल्ला असेल म्हणलं असतं तर पूर्ण भविष्यकाळ झालं असतं, हे झालं असतं. पण आणि अपूर्ण भविष्यकाळामध्ये नाही होत असं सगळा. इथं उत्तर आपलं ला प्लस आहे म्हणून पूर्ण वर्तमान काळ आहे. कोणता रे? पूर्ण वर्तमान काळ मित्रांनो. उत्तर आहे बघा पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण भूतकाळ होण्यासाठी ला प्लस होतो पाहिजे होतं, पूर्ण भविष्यकाळ कसे ला प्लस असेल पाहिजे होतं आणि अपूर्ण भविष्यकाळामध्ये त प्लस आहे, त प्लस होता, त प्लस असेल असायला पाहिजे होतं क्रियापदाच्या शेवटी. इथं ल प्लस आहे आले, ला प्लस आहे आले म्हणून उत्तर आहे पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळामध्ये क्रियापदाच्या शेवटी ला येतं आणि आहे का आहे हे सहाय्यकारी क्रियापद येतं म्हणून उत्तर आहे आपलं पूर्ण वर्तमान काळ. काय उत्तर आहे रे? पूर्ण वर्तमान काळ. ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्याला काय म्हणायचं रे? स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्याला स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. त्याला काय म्हणायचं रे? स्वार्थी क्रियापद. फक्त काळाचा बोध झाला त्याला म्हणायचं आहे स्वार्थी क्रियापद. उत्तर आहे बघा आपलं स्वार्थी क्रियापद. काय उत्तर आहे रे? स्वार्थी क्रियापद असं आपलं उत्तर आहे. आज्ञार्थ क्रियापदामध्ये आज्ञा, विनंती, उपदेश, सल्ला, आशीर्वाद यांचा बोध होणार आहे. विद्यार्थ्यांनो खाली बसा, ही आज्ञा आहे. थोडी खिडकी लाव रे, आज्ञा आहे. शांत बसा, आज्ञा आहे. विद्यार्थी क्रियापद काय रे? ज्या क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, योग्यता, शक्यता, इच्छा यांचा बोध होतो. आणि या वाक्यामध्ये व कंपल्सरी असते बघा. काय असतं रे? व बंधनकारक येते. मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी, हे त्यांचं काय रे? कर्तव्य आहे. आणि संकेतार्थ क्रियापदामध्ये जर तर, याच्यामध्ये जर तर क्रियापद येत, सॉरी जर तर हे शब्द येतात, याच्यामध्ये एक अट दर्शवली जाते, त्याला म्हणायचं आहे संकेतार्थ क्रियापद. आपला प्रश्न काय होता बघा, ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्याला म्हणायचं स्वार्थी क्रियापद. मित्रांनो अतिशय महत्वाचा प्रश्न आहे हा. बऱ्याच जिल्ह्यामध्ये यावर्षी हा प्रश्न किमान 4 ते 5 जिल्ह्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. चला पुढचा प्रश्न बघा, मी दररोज व्यायाम करतो या वाक्यामधील दररोज शब्दास काय आहे म्हणले? दररोज. मी केव्हा व्यायाम करतो रे? मी विचारलं बघा, केव्हा व्यायाम करतो, केव्हा व्यायाम करतो म्हणलं की तुम्हाला प्रश्न येणार आहे केव्हा व्यायाम करतो, तर याचं उत्तर आहे ऑप्शन मी दररोज व्यायाम करतो. तर त्याच्यामध्ये दररोज हा शब्द कोण आहे विचारले तर दररोज हे मित्रांनो बघा रे बघा, दररोज काय आहे? क्रियाविशेषण अव्यय का उभयान्वयी अव्यय का केवळ प्रयोग अव्यय का यापैकी नाही आहे. ध्यानात ठेवा, दररोज मी केव्हा व्यायाम करतो रे? दररोज क्रियाविशेषण अव्यय काय आहे? क्रियाविशेषण अव्यय आहे. याच्यामधून वेळ दर्शवलेली आहे म्हणून क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. उभयान्वयी अव्यय असण्यासाठी दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्याचं काम उभयान्वयी अव्यय करत असतंय. केवळ प्रयोगी अव्ययामध्ये वगैरे भावना व्यक्त होतात. वा, अरे वा, हे काय असते? भावना असतात, त्याला म्हणतात केवळ प्रयोगी अव्यय. आपल्यामध्ये दररोज हा शब्द आला होता, मग दररोज हा शब्द काय रे? क्रिया विशेषण अव्यय आहे. बघा काय आहे? क्रिया विशेषण अव्यय आहे. पुढचं वाक्य बघा, मुले लवकर घरी गेली या वाक्यातला प्रयोग ओळखा म्हणले. काय म्हणले रे? या वाक्यातला प्रयोग ओळखा म्हणले. बघा, मुले लवकर घरी गेली, गेली हे वाक्यातलं काय रे आपल्या क्रियापद आहे. गेली या क्रियापदाचा धातू आहे बघा जा. कोण आहे रे? जा. जाणारी कोण आहे रे? मुले येत. आणि जाण्याची क्रिया कोणावर घडली आहे? मुलांवरच घडलेली आहे. मूल हे वाक्यातलं कोण आहे? कर्ताय बघा, मुले हे वाक्यातलं कर्ताय. कर्त्याला कोणताही प्रत्यय लागलेला नाही. मूल मुले अनेक वचन आहे. कर्त्याला जर प्रत्यय नसेल तर कर्तरी प्रयोग होतोय आणि वाक्यात कर्म नाही म्हणून अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. जा या धातूमध्ये मित्रांनो ध्यानात ठेवा, कधीच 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 कर्म येत नाही. कर्म येत नाही तर कर्मणी प्रयोग होणार नाही, ध्यानात ठेवा. आणि कर्त्याला प्रत्यय नाही म्हणून कर्तरी प्रयोग आहे. हा कर्तरी मधला अकर्मक कर्तरी आहे, पण ऑप्शन कुठंच अकर्मक कर्तरी नाही, म्हणून उत्तर आहे कर्तरी प्रयोग. भाव्य प्रयोगामध्ये सुद्धा कर्त्याला प्रत्यय येतो म्हणून भाव्य होऊ शकत नाही. यापैकी नाही, याचा काही संबंध नाही. उत्तर आहे आपलं कर्तरी प्रयोग. काय उत्तर आहे रे? कर्तरी प्रयोग आहे बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, आजन्म, प्रतिदिन, आमरण, प्रतिक्षण या सामासिक शब्दात कोणत्या प्रकारचा समास आहे म्हणजे मित्रांनो बघा, आजन्म मध्ये आ हा उपसर्ग आहे, प्रतिदिन मध्ये प्रति हा उपसर्ग आहे, आमरण मध्ये आ हा उपसर्ग आहे आणि प्रतिक्षण मध्ये प्रति हा उपसर्ग आहे. ए आ, यथा, प्रति हे संस्कृत मध्ये उपसर्ग आहे. आ, यथा आणि प्रति हे संस्कृत भाषेमध्ये काय येतं? उपसर्ग आहेत. हे संस्कृत भाषेतले उपसर्ग अव्ययी भाव समासामध्ये येतात. कुठे येतात? अव्ययी भाव समासामध्ये येतात. म्हणून उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 2 अव्ययी भाव समास. आजन्म जन्मापासून म्हणले मरेपर्यंत, प्रतिदिन प्रत्येक दिवशी, आमरण मरेपर्यंत, प्रतिक्षण प्रत्येक क्षणाला. बघा काही जणांना प्रतिक्षण कुणाची आठवण येते आहे, पप्या आठवण कुणाची येऊ देऊ नको, ध्यान ठेव. प्रतिक्षण म्हणजे काय? प्रत्येक क्षणाला. असं कुणाची आठवण येऊ द्यायची नाहीये. सध्या आपल्याला आठवण फक्त आणि फक्त पोस्टची असली पाहिजे, ध्यान ठेवा. आपल्या डोक्यावर कधी कॅप पडेल, कधी आपल्याला पोस्ट मिळेल, हीच आपल्याला आठवण झाली पाहिजे, ध्यान ठेवा. पुढचा प्रश्न बघा रे, ज्या संस्कृत शब्दांच्या मूळ रूपात बदल होऊन ते शब्द मराठीत आले आहेत त्या शब्दांना टिंबटिंब म्हणतात. बघा रे बघा, संस्कृत मधला बदल होऊन त्याच्यामध्ये मराठीत आले त्याला म्हणायचं आहे तद्भव शब्द. कोणते रे? तद्भव शब्द. बघा, संस्कृत मधून मराठीत आले तर त्याला म्हणायचं आहे तद्भव. संस्कृत मधून जशास तसे आले त्याला म्हणायचं आहे तत्सम शब्द. आणि आपल्या बोली भाषेतले शब्द असतात देशी आणि आपल्या परकीय भाषेमध्ये शब्द असतात परभाषीय. ध्यानात ठेवा, आपलं उत्तर आहे संस्कृत मधून बदल होऊन मराठीत आलाय, मग उत्तर आहे आपलं तद्भव शब्द. काय रे उत्तर? तद्भव शब्द उत्तर आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक उत्तर आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 4. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागते. वाक्यामध्ये बरोबर आहे, जेव्हा तेव्हा आलेला आहे आणि वाक्यामध्ये कंडिशन आहे, अट दिली आहे. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो. जेव्हा ढग जमणार आहे तेव्हाच मोर नाचणार आहे. कंडिशन आहे, अट दिली आहे. अट दिली असेल तर ते वाक्य काय असतं रे? संकेत असते. संकेत आहे म्हणजे मिश्र वाक्य आहे. कोणतं आहे रे? मिश्र वाक्य आहे. बघा, जेव्हा तेव्हा मिश्र वाक्यामध्ये येते. संयुक्त वाक्यामध्ये काय येतं रे? ते प्रधानत्व सूचक उभयान्वय अव्ययाने जोडलं पाहिजे. हे वाक्य गौणत्व सूचक जोडलंय, संकेत बोधकनं जोडलंय, म्हणून मिश्र वाक्य आहे. केवळ वाक्यामध्ये एकच कर्ता आणि एकच क्रियापद असते त्याच्यामध्ये, त्याला म्हणायचं आहे केवळ वाक्य. एकच कर्ता एकच क्रियापद असते, त्याला म्हणले केवळ. केवळ होऊ शकत नाही. ध्यान ठेवा, दोन वाक्य जोडताना प्रधानत्व सूचक उभयान्वय अव्ययाने जोडावं लागेल. आणि व शिवाय किंवा किंवा वा अथवा अगर की किंवा पण परंतु किंतु बाकी परी किंवा परिणाम बोधक जोडावं लागेल. पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्याचा संयुक्त वाक्य होईल, तसं नाहीये. इथं वाक्य जोडले संकेत बोधक, कुणी जोडले रे? संकेत बोधकचं वाक्य आहे. संकेत बोधक आहे म्हणून कोण आहे? मिश्र वाक्य आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 2 बघा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कार्यक्रम उरकल्यावर त्याची व्यवस्था करणे, त्यांची व्यवस्था करणे. वगैरे कार्यक्रम झाल्यास व्यवस्था करणे, कार्यक्रमामध्ये किंवा कार्यक्रमाच्या अगोदर व्यवस्था करायला पाहिजे. इथे काय म्हणले? कार्यक्रम उरकल्यावर त्यांची व्यवस्था करणे या अर्थाच्या म्हणीचा योग्य पर्याय निवडा. म्हणजे बघा, रोगी मेल्यावर वैद्य घरी आला, उपयोग आहे का? म्हणजे एखादी गोष्ट होऊन गेल्यावर ती गोष्ट करणं म्हणजेच काय? रोगी मेल्यावर वैद्य आला घरी. मेल्यास का उपयोग आहे वैद्याचा? उपयोग आहे का? काहीच नाही. कळलं का नाही? पेपर झाल्यास तो अभ्यास करून उपयोग आहे का? नाही. आधीच करणं गरजेचं आहे. त्या अर्थाची म्हण आहे.
केली तर दिवाळी नाही तर होळी, ही नाही होऊ शकत. बघा, बैल गेला झोपा केला, बरोबर आहे. आणि वराती मागून घोडे, वरात मागून घोडे. आता वराती सोबत घोडा असते, वराच्या पुढे असते घोडं, वराच्या मागून काय उपयोग आहे घोड्याचा? काहीच उपयोग नाही. म्हणून पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4 बरोबर आहे बघा. असा पर्याय कुठे रे? बघा 1, 3, 4, पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे बघा. 1, 3, 4 ध्यानात ठेवा. असं उत्तर आपला चूक आहे. पर्याय क्रमांक 1 आणि 4 होऊ शकत नाही. 1 बी 4 आहे पण 3 बी आहे, म्हणून पर्याय क्रमांक ही बरोबर आहे. 2 होणार नाही म्हणून 2चा काही संबंध नाही. 2 होत नाही म्हणून पुढील सर्व होणार नाही आणि 3 होतंय म्हणून याच्यामध्ये पहिला पर्याय होऊ शकत नाही. पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे. 1, 3 व 4 बरोबर हे आपलं उत्तर आहे बघा रे. पुढे बघा, राणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता म्हणले? राणीचा विरुद्धार्थी शब्द कोण होणार आहे? राजा होणार आहे. कोण होणार आहे? राजा. राणी राजा हे होणार आहे. यज्ञ होऊ शकत नाही, सुन्नचा काही प्रश्न नाही आणि प्रजाचा काही संबंध नाही, म्हणून काय आहे? राणी राजा, बरोबर आहे. पुढे आहे दुदुंबी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता म्हणले? दुदुंबी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? नौबत, नांगर, तिफन, कुदळ. याचा अर्थ आहे बघा नौबत. काय होत आहे रे समानार्थी शब्द? नौबत म्हणजे काय रे? बघा लोखंडाचं जे आहे त्याचं टोकदार जे टोक असते पूर्णपणे त्याला म्हणायचं आहे नौबत. लोखंडाचं ते ठोकल्यानंतर जे टोक बनतंय पूर्णपणे ठोकून तयार केलं जातं त्याला म्हणायचं आहे नौबत. काय म्हणायचं आहे त्याला? नौबत असं म्हणायचं आहे. पर्याय क्रमांक 1 बरोबर आपलं बघा. काय आहे? नौबत. पुढे आहे दिग्मूढ होणे या वाक्याचा अर्थ काय म्हणले बघा. दिग्मूढ होणे म्हणजे काय करावं ते न सुचणे, याला म्हणायचं आहे दिग्मूढ होणे. काय करावं ते न सुचणे म्हणजे काय रे? दिग्मूढ होणे आहे. पुढचा बघा प्रश्न आहे आपला अलंकारावरती आहे. झाले भाऊ, होतील भाऊ, आहे ती भाऊ, परंतु या समा. अरे वा, झाले भाऊ भरपूर होऊन गेले, आहे ती भाऊ म्हणले, होतील ही भाऊ म्हणले, परंतु या समहा त्याची तुलना त्याच्या सोबतच केली आहे म्हणून त्याला म्हणायचं बघा अनन्वय अलंकार. काय म्हणायचं रे? अनन्वय काय? एखाद्याची तुलना त्याच्या सोबतच केली असेल तर त्याला म्हणायचं आहे अनन्वय अलंकार. आईसारखी आईच, बापासारखा बापच, कुंबळेसारखा गोलंदाज कुंबळेच, रोहित शर्मा सारखा रोहित शर्माच, त्याची तुलना त्याच्यासोबत केली आहे म्हणून अनन्वय अलंकार आहे. तुझ्यासारखा तूच, काय होणार आहे? अनन्वय होणार आहे. उत्प्रेक्षामध्ये कोण होणार आहे? जणू, बघा जणू काय, गमे, वाटे, भासे, कॉमा की यासारख्या शब्दांचा वापर होणार आहे, त्याला म्हणायचा उत्प्रेक्षा अलंकार. दृष्टांत अलंकार, एखादं उदाहरण दिलं जातं त्याला म्हणायचं दृष्टांत अलंकार. रूपक मध्ये काय असं रे? उपमेय उपमान एकरूप आहे, ते भिन्न नाही असं जिथं वर्णन केलं तिथं रूपक अलंकार होतो. रूपक पकपक करे, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. लहान मूल आणि मातीचा गोळा एकच आहे असा एक रूपक होत आहे. आपलं होतं उदाहरण बघा, झाले भाऊ होतील भाऊ, आहे ती भाऊ, परंतु या समहा ही जी एक त्याची तुलना त्याच्यासोबत केली म्हणून होता अलंकार अनन्वय अलंकार. कोणता अलंकार होता रे? अनन्वय अलंकार होता बघा. पर्याय क्रमांक 18वा प्रश्न मित्रांनो बघा, पुढील पर्यायापैकी योग्य पद्धतीने लिहिलेला शब्द ओळखा. बरोबर आहे, योग्य शब्द ओळखायचा तुम्हाला, म्हणजे शुद्ध शब्द ओळखायचा आहे. कोठ्याधीश, मित्रांनो कोठ्याधीश शब्द नसतो, असा शब्द नसतो बघा. कोठ्याधीश मध्ये बघा शब्द असा असणार आहे, कोट्यधीश असते, not a कोट्याधीश. ए तुला कोट्याधीश व्हायचं ना ध्यान, कोट्याधीश नसते ध्यान, कोट्याधीश नसते ध्यान रे, कोट्याधीश नसते ध्यान, कोट्याधीश नसते, काय असते? कोट्यधीश असते, कोट्यधीश असते. ही बरोबर आहे, ही चुकीचं आहे ध्यान ठेव. पुढचा पर्याय, महापर्याय क्रमांक 1 चुकीचा आहे बघा. पृथक्करण, पृथक्करण बरोबर आहे, एकदम बरोबर शब्द आहे पृथक्करण. बघा विशेष, विशेष मध्ये तुम्हाला असा दिलेला आहे विशेष. बघा इथे काय दिलेला आहे, विशेष शब्द असा आहे, नॉट असा नाही. बघा पर्याय असा दिलेला आहे, विशेष दिलेला आहे. हा चुकीचा आहे, हा बरोबर आहे. मग आपल्याला हा बरोबर पाहिजे होता. मनस्थिती तशी नसते आहे बघा रे, मनस्थिती असा शब्द असतो बरोबर, म्हणजे दोघांच्या मध्ये काय असतो रे, विसर्ग असतो. तुमची मनस्थिती बरोबर आहे ना, ध्यान ठेवा बघा. ही बरोबर आहे, ही चुकीची आहे, ही चुकीचा आहे, हा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. काय बरोबर आहे रे? 2 बरोबर आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे बघा, बालकवी कोणाला म्हटलं गेलेलं आहे? मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी असं म्हटलं गेलेलं आहे. अशा प्रकारचे हे परभणी जिल्ह्याचे पोलीस भरतीवरचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले मित्रांनो. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार आहे. प्रत्येक प्रश्नाचं, प्रत्येक ऑप्शनचं आपण विश्लेषण केले मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपले पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना हा आपला व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला आवडल्यास नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही परत परत दुसरे बाकीचे व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.